मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल ॲप थ्रू जर वोटर I D काढायचा असेल तर त्या ठिकाणी प्ले स्टोअरवरती जाऊन E C I N E T जे काय ॲप आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जे काय ओपन असा ऑप्शन येईल त्या ठिकाणी ओपन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसे की तुम्ही स्क्रीनवरती बघताय त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी ओपन केल्यानंतर तुम्हाला पेज पुढचं जे आहे ओपन झालेलं पाहायला मिळेल. आता ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स पाहायला मिळतील आणि ऑप्शन्स जे काय आहेत जसे की voter registration form, track your application, voter card complaint, search your name in voter list, download e voter card अशा प्रकारचे जे काय ऑप्शन्स आहेत ते आपल्याला ह्या पेजवरती पाहायला मिळतील. आता या ठिकाणी पुन्हा मोबाईलवरती कर्सर थोडासा खालती घेतल्यानंतर तुम्हाला दुसरं पेज पाहायला मिळेल. आता त्या दुसऱ्या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला लँग्वेज वगैरे जे आहे ती लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. आता लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा थोडंसं खाली आल्यानंतर फॉर्म नंबर सिक्स जो आहे तो त्या ठिकाणी बघायचा आहे. त्या ठिकाणी न्यू वोटर रजिस्ट्रेशन सांगितलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पुढचं पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल आणि त्या पुढच्या पेजवरती तुम्हाला मोबाईल नंबर टाकायसाठी ऑप्शन आला असेल. आता तुमचा जो काय दहा अंकी मोबाईल नंबर असणार आहे तो दहा अंकी मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता मोबाईल टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सेंड ओ ओ टी पीसाठी ऑप्शन येईल. आता या सेंड ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी जो काय ओ टी पी असणार आहे तो से त्या ठिकाणी टाकल्यानंतर नवीन पेज ओपन झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आता नवीन पेज ओपन झालेला आपल्याला पाहायला मिळते, त्या ठिकाणी तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. आता जर तुम्ही न्यू युजर असाल तर त्या ठिकाणी न्यू युजरवरती क्लिक करायचं आहे आणि न्यू युजरवरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पुन्हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी सेंड ओ टी पी करायचा आहे. आता सेंड ओ टी पी केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पुढचं पेज ओपन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आता पुढचं पेज ओपन झालेलं पुढच्या पेजवरती गेल्यानंतर तुम्हाला जी काही तुमची इन्फॉर्मेशन असणार आहे जसे की mobile number, Aadhaar card number जो आहे तो आधार कार्ड नंबर वगैरे टाकायचा आहे. तुमची इन्फॉर्मेशन चेक करायची आहे आणि इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर त्या ठिकाणी सबमिट असं बटन करायचं आहे. आता सबमिट बटन केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा जर voter I D already available असेल तर त्या ठिकाणी वोटर I D available त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे किंवा वोटर I D नवीन काढायचा असेल त्या ठिकाणी त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता पुढं गेल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा जी काय इन्फॉर्मेशन आहे चेक करायची आहे. इन्फॉर्मेशन चेक केल्यानंतर त्या ठिकाणी सबमिट बटन करायचं आहे आणि सबमिट बटन केल्यानंतर त्या ठिकाणी तुमची जी काय प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली पाहायला मिळेल. आता ही पूर्ण इन्फॉर्मेशन कंप्लीट झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जे काय ई Voter-I D जो आहे तो डाउनलोड करण्यासाठी पुन्हा पहिल्या पेजवरती यावं लागेल आणि पहिल्या पेजवरती आल्यानंतर त्या ठिकाणी Download ई Voter-I डीवरती क्लिक करावं लागेल. आता त्या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा तुमचा जो काय रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे किंवा Voter-I D number असणार आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचं Voter-I D त्या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे जी काय प्रोसेस आहे मोबाईल ॲप थ्रू तुम्हाला करायची आहे आणि तुमचा Voter-I D काढायचा आहे.